नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील झांबरे हद्दीपासून ते सिंधुदुर्ग हद्दीपर्यंत जोडणाऱ्या रस्त्याचे काम गेली बरीच वर्षे रखडलेले आहे. ह्या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा आपण आंदोलन करण्याचा इशारा झांबरे ग्रामपंचायतचे सरपंच विष्णू गावडे यांनी दिला होता. त्या अनुषंगाने चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी आज संबंधित अधिकाऱ्यांना तसेच सरपंच विष्णू गावडे यांच्याशी आपल्या दालनात बैठक बोलावत चर्चा केली व येणाऱ्या 15 दिवसात योग्य मार्ग काढण्याचे आश्वासन सरपंच विष्णू गावडे यांना दिले.
आज आम्ही माननीय मेहरबान तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं उद्याच्या उपोषणासंदर्भात, की निवेदन देताना तहसीलदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही उपोषण करू नका, तुमच्या ज्या मागण्या आहेत, जी तुमची काही कागदपत्राची पूर्तता करायची आहे ती आम्ही संपूर्ण आमचा महसूल विभाग कामाला लावून 15 दिवसाच्या आतमध्ये फॉरेस्टकडून मंजुरी घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि असं जर न झालं असेल तर 15 दिवसांना आम्ही परत उपोषणाला बसणार असं आम्ही त्यांना सूचना देऊन आज आम्ही उपोषण मागं घेत आहोत.